सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर आज आपण एक वाटी रव्यापासून खूपच पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. चला तर recipe ला सुरुवात करूयात. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक मोठा चमचा तूप घातला. यानंतर एक वाटी मी रवा घातलाय. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीक किंवा जाडा कोणताही घेतला तरी चालेल. आता हा रवा खमंग सुगंध येईपर्यंत छान स्लो गॅसवर हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याचा थोडा रंग बदलू द्यायचा आणि स्लो गॅसवरच भाजायचा आहे, एकसारखा अशा पद्धतीने मिक्स करत, नाही तर तो तळाला लागू शकतो. तर हे बघा, एक दोन मिनिटातच हा रवा छान खमंग भाजून तयार झालेला आहे. आता हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सारख्याच कढईमध्ये पुन्हा मी एक मोठा चमचा तूप घातलाय. आता इथे मी थोडेसे शेंगदाणे आणि काजू घेतलेत. आता हे काजू आणि शेंगदाणे सुद्धा स्लो गॅसवर छान परतून घ्यायचे आहेत. याला चांगला डाग पडेपर्यंत आणि कलर याचा चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे सुद्धा भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स म्हणजे सुकामेवा आणखीन काही घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. बदाम, पिस्ता किंवा अजून काही घालायचं असेल तर मग घालू शकता. आता हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये पुन्हा एकदा एक मोठा चमचा तूप घातलाय. यानंतर एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिराचा चांगला सुगंध यायला लागला की यामध्येच मी इथे एक चमचा मोठा भाजलेली डाळवं घेतली आहे. डाळवं चांगली भाजलेलीच असते आधीच, पण थोडंसं अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलाय. कांदा सुद्धा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत किंवा ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी एक गाजर बारीक चिरून घेतलाय. यानंतर एक वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मुलं भाज्या खात नाही तर अशा पद्धतीने तुम्ही भाज्या घालून त्यांना हा नाश्ता बनवून देऊ शकता. एक मिनिटभर आपण चांगलं हे परतून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छान या भाज्या शिजवून घ्यायच्या. तर दोन मिनिटं मी स्लो गॅसवर या भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. आता दोन हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या आहेत. मुलांना देताय तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. शेंगदाणे भाजून ठेवलेले त्यामधले थोडेसे शेंगदाणे मी यामध्ये घातले, बाकीचे गार्निशिंगसाठी ठेवले. भाजलेला रवा घालायचा, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर घातलेली.
आता सगळे जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, सगळे मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, फास्ट करायची नाही. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, तर गरम पाण्याचा वापर करायचा. आपण रवा एक वाटी घेतलेला आहे तर त्याच्या तिप्पट म्हणजे तीन वाटी पाणी गरम करून यामध्ये घालायचं आहे, कारण रवा फुलल्यानंतर थोडासा याची क्वांटिटी वाढते. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हा रवा तळाला लागू शकतो. एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू रवा फुलू लागलाय, घट्ट मिश्रण व्हायला लागलेलं आहे. आपण रव्याचा पौष्टिक उपमा बनवतोय. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हा उपमा छान वाफवून शिजवून घ्यायचा. तर दोन ते तीन मिनिटं हा उपमा छान वाफवून शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता मस्त यामधलं पाणी आटलेलं आहे, एकदम सुकं झालेलं आहे. या उपम्यामध्ये थोडासा ओलावा आहे, तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक दोन मिनिटं छान हा पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करून थंड झाल्यावर सुद्धा हा उपमा थोडा ड्राय होतो. तर एक दोन मिनिटं अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे अजून हा उपमा छान शिजला जातो, यामधलं पाणी निघून जातं, ओलावा निघून जातो आणि एकदम ड्राय असा सुटसुटीत उपमा तयार होतो. दोन मिनिटभर आपण हा उपमा छान आता शिजवून घेतलेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत अगदी दहा मिनिटात बनणारा हा झटपट पौष्टिक उपमा आपला रव्याचा तयार झालेला आहे. हा उपमा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. यामध्ये मुलांच्या आवडीच्या भाज्या घालून तुम्ही हा उपमा बनवू शकता. खायला अप्रतिम लागतो आणि जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात तयार होतो. मुलांना काही ना काही वेगळं खायची इच्छा असतेच, काही वेगळं बनवून दिलं तर ते नक्कीच खातील. मुलांना हा उपमा बनवून तुम्ही टिफिनला देऊ शकता. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी अगदी दहा मिनिटात हा उपमा बनवून तयार होतो. शिवाय आपण यामध्ये भाज्यांचा वापर केला आहे तर हा उपमा पौष्टिक देखील आहे. मुलांना काय मोठ्यांना सुद्धा हा उपमा अगदी झटपट बनवून देऊ शकता. खायला अप्रतिम लागतो, चव याची खूपच मस्त आहे, तर नक्की ट्राय करून बघा. ही recipe कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.